ए ए ए कुटाने घोर, खायचे तर खाणं झाकून कशाला ठेवतोय ते बघ. है का बापल्या कशाना डोक्यात काय मग उलटेच विचार असतात बाबा, काय नाही काय चालू असते ह्या दोघाचं. ते बघ ते बघ ते बघ, ते त्याच्या मागं लोगो लोगो पळते. <laughs> धिंगाणा काय बंदच करायचं नाही. ते बघ, हां पळ, हां कर, घे रनिंग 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 Babdya, चला फास्टमध्ये. हां घे ना, घे घे, चल उठ. तो गो ह्याचं काय चाललंय ते ते कोलांटी उडी टोक, काय गरज आहे का? चल उठ. तुला काय बोलायचंच नाही का आम्ही? अरे बोलायचंच नाही बाबड्या काय आम्ही? हा होय हिरो, ते बघ ते बघ ते बघ ते बघ ते बघ ते बघ ते बघ, तो का अंधारात बी पळतंय काय करतंय त्याची त्याला माहिती. बघितलं का? ते बघ बघ काय करतंय ते. काय चाललंय बाबड्या तुझं? हा काय चाललंय? काय म्याव? हा बाब्या, ए गोंड्या, गोंडा, चल आता झोपाय, चल झोपाय, चल, ज्याचं नको करू.
बारा वाजेपर्यंत कळत नाही.
त्याला सांग की मी काय करू मग.
बाबडे चला,
तो कसं
रात्र झाली की उजाडतय.
कोड्या करते त्याला.
चल बाबड्या, बाबी काय चला. दिवसभर चांगले आज हुंडरलेत, झोपलेत, कसलेच हल्ले नाहीत आज. एवढी झोप घेतली त्यांनी, मग आता जागणारच आज. राहू द्या यांना, बाहेरच्या रूम मध्येच राहू द्या यांना. चला झोपायला.
ते बघ.
आज हॉलमध्येच बसा तुम्ही, येऊ नका बेडमध्ये.
ते कसं बसलंय बघत.
खुशाल सुस्तावले होते, झोपले होते.
ते बघ.
बोल आता, काय बोलायचं? लय ऐकतंय ना तुझं की ऐक.
चल बबी आत चल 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 आत आत चल मग वरून चल चल.
जा बरं बाबड्या, तिने बोलवलंय, बघू ऐकतंय का आईचं. अरे बघ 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 बघ, आईचं लाडकं बघ, गेलं आलं लगेच. बघ कसलं हुशार आहे का बघ, कसं आहे आईचं लगेच ऐकतंय.
आता बरी का ते असे वाटलंय म्हणून आलाय.
फसून आणलं रे तुला बाबड्या, फसून आणलंय तिने, फसून आणलं ना. हा.
काय म्हणला? यांग म्हणला का? झोप आता, बाद झालं, बारा वाजले, नखरे नको करू.
बाबड्या, तुला फसून आणलं तिने. बाब्या, ऐ, फसून आणलं तुला.